महाड तालुक्यातील विविध विकास कामांचे भाजपा गटनेते आमदार दरेकरांच्या हस्ते उद्घाटन. भाजपचा झेंडा वाड्या वस्त्यांवर फडकवा, आमदार प्रवीण दरेकर यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. महाड भाजपा विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते नुकतेच महाड तालुक्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दरेकर यांनी विकास कामांसाठी जो निधी लागेल त्यासाठी सर्व ताकद पणाला लावून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून निधी आणू, परंतु भाजपचा झेंडा वाडा वस्त्यांवर फडकला पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या, असे आवाहन कार्यकर्त्यांनी केले. या प्रसंगी विकास कामांच्या भूमिपूजन उद्घाटन सोहळ्याला महाड 194 विधानसभा प्रमुख बिपिन महामुनकर, भाजपा महिला प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दरेकर म्हणाले की वर्षानुवर्ष विकासापासून आपला भाग वंचित राहिलेला आहे. मी जरी विधान परिषदेचा आमदार असलो तरी अधिवेशन सुरू असते तेव्हा महाड पोलादपूरचे 8 ते 10 वेगवेगळे विषय सभागृहात घेऊन भांडत असतो, मांडत असतो आणि ते मिळवून घेत असतो. राहिलेल्या कालावधीत आणखी चांगल्या योजना मनात आहेत. जास्तीत जास्त विकास कामे आपण आणणार आहोत. येथील बेरोजगारांच्या हाताला काम मिळावे यासाठी मोठ्या प्रमाणावर आपलं प्लॅनिंग सुरू असल्याचंही दरेकरांनी म्हटलंय. यावेळी दरेकर भाजपा महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी विनंती करताना म्हटलंय की महिला सहकारी संस्था उभ्या केल्या, त्या महिला सहकारी संस्थांसाठी एक विशेष धोरण मुंबई जिल्हा बँकेच्या वतीने करत आहे. याकरता 5 ते 10 कोटी रुपये जरी लागले तरी त्यांना पतपुरवठा करण्याची व्यवस्था करू. सरकारचे यासाठी सहकार्य घेऊ. प्रायोगिक तत्वावरती महाड पोलादपूरमध्ये 2 ते 5 प्रकल्प करा, यासाठी लागणारी सर्व ताकद मी उभी करेन. याचा आदर्श घेऊन इतर महिलाही प्रोत्साहित होऊन काम करतील, त्यामुळे एक व्यापक बैठक होऊन काम करू. तसेच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला वेगवेगळ्या उंचीवर नेत आहेत. अशावेळी गावातून वाड्या वस्त्यातून पंतप्रधान मोदींना समर्थन लाभलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी केलेली विकास कामे, त्यांनी देशाला दिलेला विचार हा आपण घराघरात पोहोचवला पाहिजे. आज केंद्राच्या अनेक योजना आहेत. देशाला वाटतंय मोदी आहेत तर सर्व शक्य आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस सारख्या नेता जो या महाराष्ट्राला विकासाकडे नेण्यासाठी अविरत परिश्रम करत आहे, या राज्याचे 5 वर्ष मुख्यमंत्रीपद राहूनही मला या राज्याचे भले करायचं आहे म्हणून मुख्यमंत्रीपदाचा माणूस उपमुख्यमंत्री झाला. स्वतःच्या अहंकारापेक्षा मला हे राज्य महत्त्वाचं आहे, यासाठी एकनाथ शिंदे, अजित पवार या सर्वांची मोठ बांधून राज्याला त्यांच्या माध्यमातून विकासाकडे नेतोय, असंही दरेकर म्हणाले. महाड पोलादपूरसाठी काही मोठ्या योजना मनात आहेत, काही कार्यान्वित केल्यात. महाडला 200 खाटांचे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल मंजूर करून घेतलंय. अधिवेशनात पोलादपूरला तालुका क्रीडा भवन करा ही मागणी केली, तेही मंजूर होणार आहे. याचा फायदा आपल्या तालुक्यातील मुलांना होणार आहे. ही विकास कामे लोकांसाठी आहेत. लोक समाधानी असतील तर आमच्या कामाला अर्थ आहे. येणाऱ्या काळात आम्ही विकास कामे आहेत ती करू. आजूबाजूला गावातील वाड्या वस्त्यांवर कमळाचा झेंडा दिसला पाहिजे. गावागावात भाजपा पोचवा असं आवाहनही दरेकरांनी उपस्थितांना केलंय.
देशाला दिलेला विचार हा आपण घराघरात पोहोचवला पाहिजे.
आज केंद्राच्या अनेक योजना आहेत. आपल्याकडे विकास रथ आला असेल किंवा येणार असेल, मोदी गॅरंटी आहे. आज देशाला वाटतं की मोदी आहेत तर सगळं शक्य आहे.
24 कॅरेट.
या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा एक नेता, एक तरुण नेता जो या महाराष्ट्राला विकासाकडे नेण्यासाठी अहोरात्र परिश्रम करतोय. म्हणजे आज राज्याचे 5 वर्ष मुख्यमंत्री राहून सुद्धा मला या राज्याचं भलं करायचं आहे म्हणून मुख्यमंत्री पदावरचा माणूस उपमुख्यमंत्री झाला. स्वतःचा अहंकार इगोपेक्षा मला राज्य महत्वाचं आहे आणि म्हणून शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांची मोठ बांधून आपण त्यांच्या माध्यमातून राज्याला विकासाकडे या ठिकाणी नेतोय. म्हणून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्रजींच्या मागेही त्या ठिकाणी राहिले पाहिजेत, तीच अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि आपल्याला जे जे काही करताय ते निश्चितपणे आपण करू. काही मोठ्या योजना या महाड आणि पोलादपूरच्यासाठी माझ्या मनामध्ये आहेत. काही आपण कार्यान्वित करतोय, आपल्याला माहित आहे. महाडला 200 खाटांचं सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आपण मंजूर करून घेतलंय. त्या निमित्ताने एक मोठं हॉस्पिटल होणार आहे. परवाच्या अधिवेशनामध्ये मी पोलादपूरला क्रीडा भवन, तालुका क्रीडा भवन करा ते जाहीर केलंय, ते मंजूर होतंय. त्यामुळे आपल्या खेड्यापाड्यातल्या मुलांसाठी एक प्लॅटफॉर्म त्या क्रीडा भवनच्या माध्यमातून होणार आहे. कारण आपली काटक पोरं आहेत.
महाडला पण भाऊ वाढला.
हा एक महाडला ते एक पोलादपूरला असं केलं पाहिजे ना, तर पोलादपूरवाले रस्ता बंद करतील, भाऊ सगळं महाडात करताय म्हणून आपण सगळ्यांचाच विकास झाला पाहिजे.
बघा.
त्याच्यामुळे आपण आणखी 4 त्या ठिकाणी आपण कामं करू, कारण शेवटी ही विकास कामं लोकांसाठी आहेत. लोक समाधानी असतील तर आमच्या कामाला अर्थ आहे. नाही तर आम्ही किती मोठे झालो, आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, आमच्या हातून जर लोकांसाठी काय झालं नाही तर त्याचं काही कौतुक लोकांना नसतं. आणि म्हणून जास्तीत जास्त वेळ जो आम्हाला मोदी साहेबांनी मंत्र दिलाय की गरिबाच्या कल्याणासाठी काम करा, शेवटचा माणूस आहे त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसण्यासाठी जे जे आपल्याला करता येईल ते आपण करा, त्या भावनेतनं आम्ही सारे या ठिकाणी काम करतोय. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपण आणखी विकासाची कामं जेवढी या ठिकाणी शक्य आहेत तेवढी आपण या ठिकाणी करू. ताई, माझी आपल्याला विनंती राहील, या रायगड जिल्ह्यामध्ये चांगलं पोटेन्शियल आहे. इथल्या महिला त्या ठिकाणी चांगल्या संस्कार येत आहेत, कोण हरिपाठ करतंय, कोण त्या ठिकाणी बैठकीला जात आहे. ह्याच संघटित शक्तीचा उपयोग करून इथल्या महिलांना सबलीकरणासाठी एक प्रायोगिक तत्वावर आपण मोहीम सुरू करा. मी ताकदीने एक भाऊ म्हणून आपल्या पाठीशी असेल, देवेंद्रजींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आपल्याला एवढा चांगला काळ कधी भविष्यात येईल असं वाटत नाही. त्याचा सदुपयोग आपण या ठिकाणी करूया आणि महिलांसाठीच पण ते अभियान आपण गतिशील करू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. ग्रामस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आम्हाला बोलावलं, सन्मानित केलं, काही अपेक्षा व्यक्त केल्या, त्या सगळ्या आपल्या अपेक्षा पूर्ण करू. तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, आजूबाजूला वाड्या वस्तीवर मला गावात कमळाचा भाजपचा झेंडा दिसला पाहिजे, एवढं फक्त आपण करा.
बाकी आम्हाला काही नको, गावागावात भाजप पोचवा. गावात वाड्या वस्त्यांवर भाजपचा झेंडा गावाच्या प्रवेशद्वारावर जिथे त्या ठिकाणी दिसेल त्या गावात जे लागेल ते आपण त्या ठिकाणी निश्चितपणे देऊ, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. पेक्षा जास्त नाही बोलत. सन्माननीय चित्राताई, बिपिन दादा, मंजुषा कुद्रीमूर्ती, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सगळे बसा जरा 5 मिनिटं. खरं म्हणजे स्वागत केलेल्या सगळ्यांचं, प्रवेश केलेल्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आमच्यासाठी हा कार्यक्रम खूप आनंद देणार आहे, कारण नेहमी असं बोललं जातं की मुस्लिम समाज, भारतीय जनता पार्टी आणि मुस्लिम समाज वेगवेगळे आहे, परंतु आजचा हा कार्यक्रम म्हणजे या सगळ्या अशा बोलणाऱ्यांचं तोंड बंद करणारा कार्यक्रम आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. तसं पाहिलं तर चित्राताई, कोकणातला मुस्लिम समाज हा जेव्हा शिवसेनेचं आम्ही काम सुरू करायला लागलो तेव्हा पनवेल पासून ते गोव्याच्या बॉर्डर पर्यंत शिवसेनेचा झेंडा या मुस्लिम समाजाने घेतलेला आहे. कारण कोकणातले सगळे आमदार जे शिवसेनेचे निवडून आले ते निवडून येण्यामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा शिवसेनेच्या विजयामध्ये वाटा होता. आणि आज हे बदलते वातावरण, जे आपल्यावर त्या ठिकाणी आरोप करतात की भारतीय जनता पार्टी मुस्लिमांच्या विरोधात आहे, परंतु एक लक्षात ठेवा की या ठिकाणी मानवता ही सगळ्यात मोठी जात आहे. ताईंनी ज्याचा उल्लेख केला की त्या ठिकाणी गरिबी ही जात आहे. आता सुविधा देताना बिपिन दादांनी त्या ठिकाणी बघितलं का माझं रक्त त्या ठिकाणी मुस्लिम महिलेला जाणार आहे? आज एसटी मध्ये जाताना एसटी कंडक्टर विचारतो का नाही, हिंदू महिला जरा बाजूला, हाफ तिकीट फक्त या लोकांना, मुस्लिम महिला बाजूला व्हा. ज्या योजना सरकार आणतं त्या गरिबांच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी आणतं. आणि सगळ्यात मी तर साक्षीदार आहे, मी तेलंगणाला आदिलाबादला ताई मी प्रचारासाठी होतो. आदिलाबादमध्ये पायल शंकर म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. आदिलाबाद मुस्लिम बहुल एरिया आहे, ज्यांना माहित असेल तेलंगणामध्ये आदिलाबाद मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज शहरामध्ये राहतो. आणि त्यावेळेला मतदानाची काउंटिंग होत होती.
त्यावेळेला आदिलाबाद शहरात जे मुस्लिम समाजाचं मतदान झालं त्याच्यामध्ये जवळपास 30% मतदान हे त्या ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला झालं आणि तो निवडून आला त्या ठिकाणी. म्हणजे तेलंगणामध्ये जे 8 आमदार निवडून आले त्याच्यामध्ये आदिलाबादचा आमदार निवडून आला. आणि नंतर आम्ही बूथ वाईज त्या ठिकाणी बघायला गेलो की ते मतदान कसं झालं, तर त्यावेळेला अभ्यास केला तर मुस्लिम समाजाच्या महिलांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं. त्याच्यामुळे हळूहळू जागरूक होतोय समाज. आज समाजाला खऱ्या अर्थानं शिक्षणाची आवश्यकता आहे, ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. अडचणीच्या काळात साथ देण्यासाठी आपल्या भावासारखं, आपल्या मुलासारखं कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे. ते आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतात आणि त्याच्यामुळे सबका साथ सबका विश्वास हा विश्वास देण्याचं काम या ठिकाणी होतंय. आज अल्पसंख्याक जे आपलं डिपार्टमेंट आहे या ठिकाणी कुदरी मोतीताई अल्पसंख्याकांच्या अनेक योजना आहेत, निधी मोठ्या प्रमाणावर आहे. त्या अल्पसंख्याकांच्या योजनांसाठी आपण पत्र मला द्या, यांच्यासाठी जो निधी आपल्याला सरकार म्हणून देता येईल तेवढा निधी आपण या ठिकाणी देऊया. खरं म्हणजे बराच वेळ झालाय, मी आपली माफी मागतो, परंतु आमचा इलाज नाही. मी 9ला कार्यक्रमाला नात्यावरनं सुरुवात केली. आता आम्ही त्या ठिकाणी कावळ्याला जेवलो किती वाजता? 7 वाजता तुमच्याकडे येताना. सकाळचं जेवण आता आम्ही त्या ठिकाणी जेवलो, ते सुद्धा उभ्या उभ्या खाल्लं, कारण आपण इकडे सगळे बसलेला होतात, त्याच्यामुळे तुम्हाला मी आणखी काही वेटीस धरत नाही, नाहीतर त्या ठिकाणी बोलायचे आम्हाला प्रवेश पण केला, 2 तास आम्हाला ऐकवतायत पण, परंतु ऐकवण्यापेक्षा आम्ही तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करू हा विश्वास देतो. बिपिन दादा ज्या विश्वासानं या ठिकाणी आमच्या अशरफभाई आणि त्यांच्या साफियाबेननी विश्वास टाकलाय त्या विश्वासाला अजिबात तडा जाणार नाही. अशा प्रकारचं काम आपल्या लोकांनी त्या ठिकाणी करा आणि आणखी मुस्लिम समाज, आणखी आपल्या मुस्लिम माझ्या बहिणी या ठिकाणी आपल्या बरोबर आल्या पाहिजे. कारण मोदी साहेब आज सगळ्यांसाठी काम करतात, पण त्यांचं चित्र असं उभं केलं जातं, भाजपच्या बाबतीत असं चित्र उभं केलं जातं की मुस्लिम समाज हिंदू समाज असं काय नाहीये. आमच्या पक्षातही मुस्लिम समाजाचे अनेक लोक लोकप्रतिनिधी आहेत, अनेक पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपली भूमी महाडची क्रांतिकारी भूमी आहे, छत्रपतींची भूमी आहे, आंबेडकरांची भूमी आहे. आपण महाडमध्ये हा प्रवेशाचा सोहळा जो सुरू केला आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये जोरात त्या ठिकाणी झाला पाहिजे. यासाठी मी आज मुस्लिम तरुणांना आवाहन करतो. आज आदिवासी आलेत, आमचे किन्नर दुर्गा या ठिकाणी आले, शेवटी त्यांनाही सन्मान हवाय आणि त्याच्यामुळे आपण सगळे एक आहोत या भावनेतनं भविष्यामध्ये काम करूया.
उशीर झाल्याबद्दल पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा बिपिन दादा कधी एखाद्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या समोर आम्ही येऊ, पुन्हा आपल्या सुखदुःखाशी त्या ठिकाणी समरस होऊ अशा प्रकारचा विश्वास देतो आणि आपल्या लोकांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.